नमस्कार, मी दीपक इंगळे, रिअल न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. सामान्य कुटुंबातील अत्यंत होतकरू आणि मेहनती विद्यार्थी राऊत, सूरज राऊत आपल्यासोबत जुळलेले आहेत. नुकतीच PSI, STI आणि इतर परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आल्या होत्या आणि त्या PSI परीक्षेमध्ये टॉपवर आलेला आपल्या अमरावती जिल्ह्यातून एक सूरज राऊत म्हणून विद्यार्थी जो आहे तो जवळपास उत्तीर्ण झालेला आहे. अत्यंत सामान्य कुटुंबातील विद्यार्थी आणि मेहनती, हुशार आणि आपल्या कामामध्ये प्रामाणिक असणारा विद्यार्थी आपल्यासोबत थेट जुळलेला आहे. सूरज, तुझं अत्यंत अभिनंदन आणि स्वागत आहे.
धन्यवाद.
काय मेहनत घेतली तू PSI परीक्षेचा तुझ्या डोक्यामध्ये कसा काय विचार आला आणि तू काय मेहनत घेतली, कसं वाटलं तुला PSI परीक्षा देताना, थोडंसं सांग याच्याबद्दल.
सगळ्यांना नमस्कार. <clears throat> सर्वप्रथम श्री इंगळेजी यांनी बोलण्यास संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षा पोलीस उपनिरीक्षक या पदाच्या परीक्षेत मी उत्तीर्ण झालो आहे आणि श्री इंगळेजी यांच्या सध्या मुलाखत देत आहे. तर मी माझ्या या मुलाखतीच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जे काही मुलं सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांनी जी तयारी करताना त्यांचे जे प्रयत्न आहे, त्यांची जी जिद्द आहे, चिकाटी आहे, ही कंटिन्यू ठेवावी आणि प्रयत्नाच्या जोरावर तुम्हाला यश मिळते, तुम्हाला यश मिळते आणि न हारता, न थकता, न थांबता तुम्ही प्रयत्न करत राहा. परिस्थिती कशी असो, वेळ बदलते, प्रत्येकाचीच वेळ येते. त्याच्यामुळं परिस्थितीशी तुम्ही परिस्थितीचा बाऊ न बाळगता तुम्ही मेहनत करा आणि एक दिवस असा येतो की तुमची जी मेहनत आहे ती सार्थकी लागते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की विद्यार्थी दशेत जेव्हा आपण असतो तेव्हा कधीकधी कुटुंबाकडून म्हणा किंवा इतर व्यक्तींकडून जी मिळणारी साथ आहे ती कधी कमी जास्त होते, परंतु त्यावर न थांबता आपण आपले प्रयत्न सुरू ठेवावे आणि आपल्या प्रयत्नांना कधी ना कधी यश मिळतेच. जसं मला मिळालं आहे तसं तुम्हालाही मिळेल. तर तुम्हाला येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि असेच प्रयत्न करत राहा. आणि श्री इंगळेजी यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्यांच्या चॅनलवर, त्यांचा मी खूप आभारी आहे आणि धन्यवाद.